महाक्षेत्र कृष्णा गंगा वाह्य तीर महिमा सांगता असे अपार भूमंडळात दुर्लभ. श्रीपाद राहिले कुरपुरिया ख्याती झाल्या भुवरी प्रकट महिमा परंपारी सांगता विस्तार असे देखा पुढे अवतार व्हावया गती सांगेन एका एक चिती. श्रीपाद कुरपुरी असे ती कार्याकारण पुढे असे अवतार व्हावया कारण सांगेन त्यांचे पूर्वकथन वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण.
आपल्या आयुष्यात गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या गुरुचरित्र ग्रंथात दिलेले आहे. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आलेले आहे. गुरुचरित्र पारायण वाचण्याची जी संधी मिळाली तर आपण ती सोडू नये आणि ती घ्यावीच. तर हा ग्रंथ 52 अध्यायांचा किंवा 53 अध्यायांचा असतो. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंगलरूप प्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालते. म्हणून सप्ताह कालावधीमध्ये जरी तुम्हाला जमले नाही तरीसुद्धा नंतर तुम्ही पारायण केलेले चालेल.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर बघा, आपली जी सेवा आहे गुरुचरित्राची सेवा, ती आजपासून सुरुवात झाली आहे. माझं देखील पारायण जे आहे आजपासून सुरुवात झालेलं आहे आणि सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करा. तर बघा, बऱ्याच लोकांचा प्रश्न होता आणि काल फोन देखील आला की ताई मला चालत नाही किंवा पाचवा दिवस आहे की मला जमणार नाही करायला किंवा बऱ्याचशा अडचणी आज महिलांनी चालू केलेलं नाही पारायण. तर आज आपण गुरुचरित्र पारायणाविषयी थोडं बोलणार आहोत आणि काही अडचणी किंवा काही प्रश्न असतील किंवा आपण गुरुचरित्र पारायण का करावं याविषयी सांगणार आहे. तर बघा, आज जर कुणाला गुरुचरित्र पारायण करण्यासाठी वेळ मिळाला नाही किंवा साध्य झाला नाही काही अडचणींमुळे, ती कोणतीही अडचण असू द्या, तर तुम्ही उद्या देखील चालू करू शकतात जे पारायण असेल आपलं. कारण बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आता आम्ही ज्या लोकांनी आज चालू केलेलं आहे त्यांचं वाचन जे असतं ते दत्त जयंतीच्या दिवशी संपूर्ण होऊन जाईल आणि सप्ताहाची जी सांगता असते दुसऱ्या दिवशी येणार आहे त्या दिवशी राहील, तर 5 तारखेला. पण उद्या जर चालू केलं वाचन तर तुमची सांगता आणि वाचन जे शेवटच्या दिवसाचं राहील ते शेवटच्या दिवशी येईल, म्हणजे सांगतेच्या दिवशी देखील तुमचं वाचन येणार आहे. त्यामुळे आमच्यासोबत होऊन जाईल जे आज सुरू करणार आहे त्यांच्यासोबत. अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात, पारायणाची सुरुवात करू शकतात. तर तुम्हाला सांगेल, गुरुचरित्र पारायण करत असताना खूप जास्त पद्धतीने आपल्यामध्ये म्हणजे बदल बघायला मिळत असतात. आणि प्रत्येक घरामध्ये बघा, तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असता तेव्हा तुमच्यामध्ये स्वतःमध्ये बदल तुम्हाला दिसतील. तसेच आपल्या चेहऱ्यावरती एक तेज दिसेल. बघा, तुम्ही नक्कीच अनुभव घ्या. या 7 दिवसांमध्ये फक्त आपला जे काही सेवा करायची पद्धत असेल ती प्रामाणिक हवी, मनापासून करायची. जेव्हा आपण पारायण वाचन करत असतो तेव्हा फक्त आपलं मन तिथे असावं. महाराजांच्या ज्या लीला आहेत किंवा जी स्तुती गायलेली आहे ते आपण ओळखावं. आणि बऱ्याच लोकांचा हा देखील प्रश्न असतो की ताई मराठीत करू की प्राकृतमध्ये समजत नाही. तुम्हाला जर जी भाषा आपली ग्रंथाची दिलेली आहे, प्राकृत मराठी आहे, ती समजत असेल तर काही हरकत नाही, डायरेक्ट प्राकृतमध्ये तुम्ही करा. पण जर समजत नाहीये, तुम्ही पहिल्यांदा करत आहे, थोडा वेळ लागला तर चालेल, पण मराठी वाचा. कारण आपण जे वाचन करत असतो ते आपल्याला समजणं खूप महत्वाचं आहे, त्यामधून आपण बोध घेणं खूप महत्वाचं असतं. म्हणून तुम्ही मराठीत वाचन करा. आणि मराठीत फक्त एक पेज आहे मराठीमध्ये जे दिलेलं आहे आणि नंतर प्राकृतमध्ये असतं, तर मराठीत वाचा, नंतर प्राकृतमध्ये तो अध्याय वाचा, या पद्धतीने करा. पण प्राकृतमध्ये तुम्हाला वाचावंच लागेल, मराठी प्राकृत जे आहे ते. आणि जर तुम्हाला कळत असेल प्राकृत तर प्राकृतमध्येच तुम्ही वाचनाला बसू शकता. या पद्धतीने करा. तर या पद्धतीने आपल्याला करायचंय. आता मी आरती जी आहे बघा, माझं वाचन पूर्ण झालं 10:15 वाजता, 10:20. तर या पद्धतीने वाचन माझं पूर्ण झालं. तर तुमची वाचण्याची बसण्याची वेळ ही जी असते ही एकच ठेवायचा प्रयत्न करा. मी वाचनाला बसली त्याआधी आरती वगैरे माझी झाली, नैवेद्य जो होता खडी साखरेचा आणि सफरचंद होतं ते मी ठेवलं. आता जेवणाचा, आता जेव्हा मी स्वयंपाक बनवत आहे आता, तर पटकन भाजी चपाती जे बनवेल ते 11 11:30 पर्यंत नैवेद्य दाखवून देईल. हा व्हिडिओ मी नंतर टाकेल, जेव्हा पण येईल ते मला माहिती नाही, पण एक म्हटलं व्हिडिओ आधी बोलून घेते तुमच्यासोबत, नंतर बाकीची सेवा पुढे कंटिन्यू करते. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तुमचा वेळ काळ साध्य जो होत असेल दररोजचा त्या पद्धतीने करा. तुम्ही ड्युटीवर जात आहेत, एका ताईंचा प्रश्न होता, तर ताई मी कधी वाचन करू? तर सकाळी तुम्ही उठल्यानंतर 3 वाजेनंतर, सकाळी उठल्यानंतर 3 वाजेच्या नंतर तुम्ही वाचन करू शकता. 3च्या आधी वाचन करत नाही तर दुपारच्या 4च्या आधी करावं लागतं. दुपारी 12 ते 12:30 वाचन करत नाही. त्यामुळे तुम्ही सकाळी ड्युटीला जात असणार तर वाचन पटापट तुम्ही सकाळी करून घेतलं तरी सुद्धा चालेल, या पद्धतीने करा. आणि बघा, आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल की देवपूजेच्या आधी वाचन करू का किंवा देवपूजा राहिली मग नंतर वाचन करू का? तुमच्या घरातले जर दुसरे देवपूजा करत असतील, तुम्ही पारायण करत आहात, तर नुसतं तुम्ही आपला दिवा चालू असतो, अखंड दिवा जो असतो तो चालू असतो, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा असेल तो करावा, महाराजांचा आपण आराधना नामस्मरण करावं आणि लगेच मुजरा करायचा. तुम्ही वाचनाला लगेच सकाळी 3:30ला जरी बसलात तरी चालेल. देवपूजा तुमच्या घरातले लोक नंतर करत असणार तर त्यांना करू द्या. तुम्ही फक्त तुमचं वाचन कंप्लीट करायचा प्रयत्न करा, कारण वेळ तुम्हाला साध्य होईल तशा पद्धतीने तुम्हाला पारायण करायचंय आणि महाराज सुद्धा समजून घेत असतात. त्यामुळे पहिलं तर मी सांगेन, तुमच्या मनात शंका येऊ देऊ नका, कुठलीही शंका घेऊ नका. निशंकपणे फक्त मनापासून आपल्याला पारायण करायचंय. महाराज, आपण आणि आपली सेवा या व्यतिरिक्त जगात काय चाललंय, कोणाचं काय चाललंय ते लक्षात घ्यायचं नाही आणि त्या पद्धतीने आपलं पारायण करायचा एक प्रयत्न करायचा. आता गुरुचरित्र आपण पारायण करत असतो. गुरुचरित्र पारायण का करावं हा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. सगळे बोलतात करावं करा, पण का करावं? तर गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा करत असतो, गुरुचरित्र पारायण आपल्या घरात केल्याने आपल्या ज्या अडचणी असतात, आपल्या घरातील ज्या अडचणी असतात त्या दूर होतात, आपले संकट दूर होतात, आपल्या ज्या चिंता असतात, कुठलीही चिंता असू द्या त्या आपल्या दूर होत असतात. या गोष्टी म्हणजे असाध्य गोष्टी या साध्य होत असतात. असा हा दिव्य ग्रंथ आहे. आणि तुम्हाला सांगेल, ज्यांचं पुण्यप्राप्ती खूप जास्त प्रमाणात असेल अशा लोकांकडून अलगदपणे महाराज सेवा करून घेत असतात. आता गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला काही त्रास होतो का, काही ह्या गोष्टी होतात तर होतात का, तो मी दुसरा व्हिडिओ बनवते. पण तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण आपल्या गुरूंच्या चरणी आपण सेवा अर्पण करत असतो ना, आणि तुम्ही करून बघा, ती सेवा करत असताना तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. आपल्या गुरूंसाठी सेवा करून बघा, त्यांच्या चरणी आपण सेवा अर्पण करून बघा, नक्कीच तुम्हाला एवढं सोपं जाईल पारायण की तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. तर नक्कीच हा अनुभव स्वतः घेऊन बघा. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्याला जर सर्दी झालं, खोकला झालं, काहीतरी आपण आजारी पडलो, आपण काय करतो, आपण डॉक्टरांकडे जातो, औषधं घेतो, गोळ्या घेतो, काहीतरी घेतो, बरोबर ना? तर आपल्याला जेव्हा संकट येतात, अडचणी येत असतात आपल्या आयुष्यामध्ये, तेव्हा त्याच्यावर एक पर्याय म्हणून मी तुम्हाला सांगेल असा हा उपाय म्हणजेच गुरुचरित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा दिव्य अमृत म्हणून ओळखला जातो आणि हे अमृत जर आपल्या आयुष्यात आलं तर आपल्याला कोणतेही संकट, कितीही मोठे संकट असू द्या, अडचणी असू द्या, त्यामधून निघायचा पर्याय हे गुरुचरित्र ग्रंथ जो असतो त्याची पावर आपल्याला मिळत असते. आपल्या गुरूंची साथ आपल्याला मिळत असते. कितीही मोठं संकट असतं त्यामधून आपल्याला तारून येत असतात आणि म्हणून आपल्याला गुरुचरित्र जो ग्रंथ असतो त्याचं पारायण करायचं असतं. पण जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा फक्त तुम्हाला सांगेल, जरी अडचण आली किंवा काही प्रॉब्लेम आला, तुम्हाला त्रास झाला, तर फक्त महाराजांसोबत बोलायचं. महाराज असतात इथे, दत्त महाराज असतात, आपले स्वामी महाराज असतात, त्यांना सांगायचं की महाराज मी आतापर्यंत जे काही केलेलं आहे किंवा जे पापकर्म केलेलं आहे, वाईट काही केलेलं आहे, त्यामुळे मला सुचलं नाही किंवा मी पारायण केलं नाही, पण यापुढे निश्चितच तुमची सेवा करण्यासाठी मला बनवा आणि त्या मार्गाने मला जायचंय, म्हणून माझ्याकडून सेवा करून घ्या. निश्चित तुमचं जे पारायण असेल ते निर्विघ्नपणे दूर होईल आणि आपण सेवेत पुढे जात असतो. जसं जसं आपण पारायण करतो, अध्याय पठण करतो, तसा तसं आपल्याला खूप वेगळी पावर एक मिळत असते. आपल्या चेहऱ्यावरती एक तेजस्वीपणा, एक तेज येत असतं, हे लक्षात घ्या. आणि नक्कीच आपल्या वागण्यात, आपल्या विचारांमध्ये जे काही नियम आपण पाळतो त्याने आपल्याला एक वेगळी दिशा जी असते ती मिळत असते. म्हणून आपण हे गुरुचरित्र पारायण जे असतं हे वाचायचं असतं. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर आपले बघा पितृदोष जे असतात ते प्रखर मधले प्रखर पितृदोष असतात, हे सुद्धा कमी व्हायला मदत होते. जे कोणत्याच याच्याने होत नाही, कोणताही उपाय करून सेवा करून होत नसेल तर गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष जे असतात ते सुद्धा कमी होतात, पितृदोष असतात ते सुद्धा कमी होतात. म्हणून आपण गुरुचरित्र पारायण केल्याने बरेचसे फायदे जे असतात ते आपल्याला बघायला मिळतात.
गुरुचरित्र वाचन करत असताना हळू आवाजात नाही तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कानावर जाईल अशा आवाजात आपल्याला पठण करायचंय. मनातल्या मनात कधीही वाचन करू नका. जे शब्द असतात गुरुचरित्र ग्रंथामध्ये जे आपण वाचन करू ते आपल्या घरामध्ये जेव्हा उच्चार त्याचे पडत असतात तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक गोष्टी असतात किंवा वास्तुदोष असतात, जे काही दोष असतात ते निवारण होत असतात. म्हणून ह्या दिव्य ग्रंथाचं पारायण आपल्या घरात नक्कीच करायला पाहिजे. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण वाचन करतो, वाचन करताना मन हे स्थिर ठेवायचं. एका ठिकाणी डोकं ठेवून आपल्या गुरूंच्या चरणी जर डोकं ठेवलेलं आहे तर हा जो वेळ असतो, हा जो कालावधी असतो, हा फक्त आपल्याला ग्रंथ वाचन करायचा आहे आणि तेवढा वेळ आपल्याला इथेच द्यायचा आहे. आपला फोन सुद्धा बाजूला ठेवायचा आहे, कोणासोबत बोलायचं नाही. आणि कसं असतं बघा, आपण जर आपल्या गुरूंसोबत बोलत असतो, आपल्या गुरूंचा ग्रंथ आपण पठण करत असतो, आपले दत्त महाराज सूक्ष्म रूपात जर तुमची भक्ती खरी असेल, तुमचा भाव खूप सुंदर असेल, मनापासून तुम्ही करणार आहे, जीव तोडून तुम्ही काय करताय, सकाळपासून कसे उठले, कसं आवरलं, कशी धावपळ चालू आहे तुमची ग्रंथ वाचण्यासाठी, जर हे महाराज बघत आहेत तर नक्कीच महाराज सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास करत असतात, ऐकायला येत असतात. त्यांना आपण वाचतो तेव्हा एक आसन बाजूला ठेवा. आणि तुम्हाला सांगेल, जर महाराज बसलेले राहतात आपल्या बाजूला, आपण जेव्हा वाचन करतो तर आपण त्यांच्यासोबत बोलत असतो आणि मग त्यांच्यासोबत बोलत असताना आपण फोनवर जर बोललो किंवा दुसऱ्यासोबत बोललो म्हणजे हा खंड पडत असतो, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला हे काम करायचं नाहीये. आपल्या घरात जर कोणी पाहुणा आला आणि त्याच्यासोबत न बोलता आपण दुसऱ्यासोबत बोललो तर त्याला बरं वाटेल का? नाही ना, त्याला कुठेतरी मन दुखेल त्याचं. म्हणून ह्या गोष्टी आपण करायच्या नाही. जेवढा कालावधी आपण आपल्या गुरूंसाठी, आपल्या गुरुचरित्र पारायणासाठी काढणार आहोत दररोजचा, तेवढा वेळ फक्त आपल्या ग्रंथाला द्यायचा आहे आणि त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या सेवेत लीन करायचा आहे तो वेळ. बस एवढंच सांगेल. त्यानंतर तुम्ही उठून ग्रंथ एक वेळा वाचन झाला की आरती वगैरे नैवेद्य आपण काय दाखवायचं, ग्रंथ असा ठेवून द्या. नंतर दिवसभर काही प्रश्न नाही. फक्त रात्री आपल्याला विष्णू सहस्रनाम हे पठण करायचे आहे. दिवसभरात आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा आपल्या मनातल्या मनात नामस्मरण करायचं आहे. बाकी काही अवघड नाही. 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. वेळ शक्य होईल तशा पद्धतीने तुम्ही दुपारी करा, संध्याकाळी करा, अशा पद्धतीने करा. तारक मंत्राचं पठण करू शकतात. ह्या गोष्टी आपल्याला 7 दिवसांसाठी करायच्या आहेत आणि कुठे तुमचे दिवस निघून जातील कळणार सुद्धा नाही. तुम्हाला फक्त सांगेल बघा, आपण जे काही करत असतो आपल्या गुरूंसाठी, आपल्या आईसाठी करत आहोत आणि शेवटी तुमच्याकडून जरी थोडी का चूक झाली ना, तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, काही घाबरायचं काम नाही. शेवटी आपल्याला तारणारे तुमची श्रद्धा, तुमचा भाव चांगला असेल किंवा चांगल्या मनापासून तुम्ही करत आहेत तर महाराज माफ करत असतात. मी हेच खाऊन घेतलं किंवा माझ्याकडनं हीच चूक झाली किंवा तीच झाली तर एवढं घाबरू नका. मनात किंतु परंतु न आणता एक लक्षात ठेवायचं की शेवटी ती आपली आई आहे.
हे आपली आई आहे आणि आई कुठल्या पण मुलाला माफ करत असते. त्यावर कुठलीही शंका न घेता गुरुचरित्र पारायण जे आहे ते सुरुवात करायची. नक्कीच सगळ्यांनी पारायण करा आणि जर अनुभव आला तर नक्कीच आपल्याला शेअर करा. नक्कीच तुमचा अनुभव मी आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करेन. चला मग, सांगितलेली माहिती आणि आपल्या जी पारायणाची सुरुवात आहे ती अशा पद्धतीने आज झाली आणि निर्विघ्नपणे आपलं पारायण पूर्ण करतील महाराज हीच अपेक्षा आहे. नक्कीच महाराज आपल्याकडून करूनच घेतील. चला मग, इथेच थांबते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.